बनावट नोटांचा छापखाना चालवणाऱ्या तरुणाला अटक. बेरोजगार तरुणाचा बनावट नोटांचा छापखाना, गुन्हे शाखेची कारवाई. बनावट नोटा तयार करून त्या वापरात आणणाऱ्या एकाला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून दोन लाख तीन हजार रुपये किमतीच्या बनावट नोटा आढळून आल्या आहेत. यूट्यूबवर बघून त्याने आवश्यक साहित्य जमा करूनच घरातच नोटा तयार करून सुमारे एक लाख रुपयांच्या नोटा त्याने चलनात आणल्या आहेत. तळोजा परिसरात एका तरुणाकडे बनावट नोटा असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या मध्यवर्ती कक्षाला मिळाली होती. त्याद्वारे सहाय्यक आयुक्त अजयकुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक सुनील शिंदे, सहाय्यक निरीक्षक हर्षल कदम यांच्या पथकाने रात्री सापळा रचला होता. यामध्ये तळोजा एम I D C परिसरातून प्रफुल्ल गोविंद पाटील वय वर्ष सव्वीस याला ताब्यात घेण्यात आले. झडतीमध्ये त्याच्याकडे काही बनावट नोटा मिळून आल्याने त्याच्या घराची पाहणी करण्यात आली. यावेळी त्याने राहत्या सुरू केलेला बनावट नोटांचा छापखाना उघड झाला. शिवाय त्याने छापलेल्या दोन लाख रुपये किमतीच्या एक हजार चारशे त्रेचाळीस बनावट नोटा देखील मिळून आल्या. त्यामध्ये पन्नासच्या पाचशे चौऱ्याहत्तर, शंभरच्या तेहतीस व दोनशेच्या आठशे छप्पन बनावट नोटांचा समावेश आहे. प्रफुल्ल हा नववी शिकलेला असून घरच्यांपासून वेगळा राहतो. आर्थिक चणचण भागविण्यासाठी त्याने बनावट नोटा कशा तयार करायच्या याची माहिती यूट्यूबवर मिळवली होती. त्यानंतर नोट बनवण्यासाठी त्याने कॉटन पेपर, प्रिंटर, स्कॅनर, नोटेवर चिटकवण्यासाठी हिरव्या हिरव्या रंगाच्या प्लास्टिकची पट्टी अशा साहित्याची जमवाजमव केली होती. त्याद्वारे त्याने दहा, वीस, पन्नास, शंभर व दोनशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्यास सुरुवात केली होती. मागील दीड महिन्यात त्याने एक लाखाहून अधिक किमतीच्या बनावट नोटा वापरात आणल्या आहेत. मात्र काही व्यक्तींना त्याच्याद्वारे वापरात येत असलेल्या नोटांवर संशय आल्याने त्यांनी पोलिसांना कळवले असता त्याचा भांडाफोड झाला. या प्रकरणी प्रफुल्ल पाटील याच्यावर तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.
तळोजामध्ये पालेखुर्द या ठिकाणी एक इसम बनावट नोटा छापतो आणि विक्री करतो अशी माहिती आमच्या सेंट्रल युनिटच्या अधिकारी आणि अंमलदारांना मिळाली. त्या छाप्यामध्ये सदर ठिकाणी प्रफुल्ल गोविंद पाटील नावाचा एक आरोपी त्या ठिकाणी स्कॅनर्स, कॉम्प्युटर्स आणि काही विशिष्ट प्रकारचा कागद, कॉटन पेपर, रेडियम स्ट्रिप्स याच्या मदतीने खोट्या नोटा प्रिंट करत असल्याचं, पन्नास रुपये दराच्या, शंभर रुपये दराच्या आणि दोनशे रुपये दराच्या नोटा प्रिंट करत असल्याचं आढळून आलं. त्याला अटक केलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला वीस तारखेपर्यंत मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Navi Mumbai.